नमस्कार मित्रांनो, Rameshwarak kalji या यूट्यूब चॅनलला आपले सर्वांचं स्वागत आहे.
असं नाही मेले मालवणी विसरलं. नमस्कार मित्रांनो, Rameshwarak kalji या युट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत असा. आणि आमच्याकडे एक अशी पद्धत हा की दहावीचो खंयचो विद्यार्थी पास झालो तर पहिले देवाक पेढे ठेवचे असतात. आणि आज संकष्टी आहे म्हणून आम्ही देवाक पेढे ठेव किल्लेलो. तसे आम्ही रामेश्वराक पेढे ठेवलो आणि थंय गाराणं केलं. तर आमकां थंय गुरवांनी गाराणी केले न्ही. परत आम्ही सातेरीच्या देवळात इलो आणि थंय पेढे ठेवलं आणि थंय गाराणं केलं. आणि आम्ही आज खूप चांगल्या मार्कान पास झालो, तर आमकां आनंद झालो हा. आणि आमच्या माझ्या शाळेचं नाव ओझर विद्या मंदिर कांदळगाव. या शाळेत सगळे चांगले सर आहेत, त्यांनी आमकां खूप मार्गदर्शन केल्यानी. परीक्षेच्या टायमाक सुद्धा आमकां खूप मार्गदर्शन केल्यानी. जाधव सर तर माझ्या घराकडे येत रोज म्हाका अभ्यास शिकव असं विसा. मग आम्ही असे पास झालो. तसे तुम्ही सुद्धा असे पास व्हा आणि चांगले व्हा असे. आणि आमच्या चॅनलला आधी सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि लाईक करा.
आणि माझ्या शाळेचे नाव तांबे एज्युकेशन सोसायटी दहिसर ईस्ट. या शाळेमध्ये एकदम गुणवंत विद्यार्थी आहेत. त्या शाळेमध्ये तुम्ही येऊन बघू शकाल की शाळा एकदम उत्तम प्रकारे आहे.
आमची ओझर शाळा म्हणजे तुमका माहीतच आहे ना, दरवर्षी शंभर टक्के निकाल लागतात. म्हणजे ह्या वर्षी लागलो असे काय
हो हो, बरोबर बरोबर. चला चला,
भारी भारी. आम्ही आता खूप आनंदित आहो आणि आता पुढे आम्ही आता मोठे कॉलेजात बिलेजात जातलो.
शेअर करा आणि सबस्क्राईब करा, नक्की बघा.
सबस्क्राईब करा.
हे काका काय निनाद नाव त्याचा गादी चांगला केलं.
गादी तुझ्या भेटी घेऊ गादी तुका ठेवलेला असा त्याच्यावर तू गादी सामील होया तर तुका भरपूर शिक्षण दिलेला असा तर त्या ठिकाणी विद्यार्थी यश येऊन पुढे भविष्यात पूर्ण होवया त्याच त्यांचो घरचो आकार सामील हे असा ते पुढे सामील करून देव त्यांचीच मनोकामना परिपूर्ण करून त्यांना गुण प्रसन्न करणे सामील.
पुढचा शिक्षण करता. कीर्तन.
तर तू आता गावी पाऊस आलेला असा तर गावी समिती घेऊन गावी तुझा फुलाचं ठेवलेलं असा त्याच्यावर तू गादी साबिलो होया तर फुलं भरपूर शिक्षण घेत असा त्या ठिकाणी यश देव त्या ॲडमिशनचं काम असा काही लेकराच्या मनात लावणी पूर्ण करून लेकराच्या इच्छित मनोकामना परिपूर्ण करून त्या ठिकाणी मोक्षण
मित्रांनो, माझ्या बरोबर आज माझा मित्र जयेश परब, त्याका आज चांगले टक्के पडले आणि तो सुद्धा माझ्याच वर्गात होतो आणि तो सुद्धा माझ्याच शाळेत होतो, ओझर विद्या मंदिर. तर भावा तुका कसे मा- किती मार्क पडले?
माका त्र्याऐंशी पॉईंट साठ टक्के मार्क पडले.
आणि आज तुका कसा वाटता भावा?
माका खूप आनंद होता.
आणि ओझर शाळा आपली कशी हा ती वाय सांग यांका सगळ्यांका.
ओझर शाळेत खूप चांगली हा. ओझर शाळेमुळेच माका आज एवढं ह्या झालेला.
आणि शाळेतले सर बीर सांग ना कसे होते ते.
चांगले खूप चांगले आहेत. सरांमुळेच माका एवढं ह्या झालं सरांमुळे.
हा, तर आम्ही दोघांसुद्धा सरांमुळेच आम्ही मोठे झालो आणि आमका सुद्धा सरांनी खूप मार्गदर्शन केलेला आणि आमची शाळा खूप भारी आहे, ती अजून भारी होती.
आम्ही आलो आहे रामेश्वराच्या देवळामध्ये.
आता आम्ही इलो रामेश्वराच्या देवळामध्ये. तर आता आम्ही हय पेढे बिडे ठेवलं आणि तकडेव ठेवलं, सातीच्या मंदिरात सुद्धा पेढे ठेवलं. तर आमचा असा म्हणणं की आता आम्ही जर ओझ आम्ही ओझर शाळेत जसे शिकलो आणि आता इतक्या टक्क्यान पास झालो, तसेच बाकीच्यांनी सुद्धा ओझर शाळेतच यावा. आणि ओझर शाळेचं क- दरवर्षी तर शंभर टक्के निकाल लागतात, पण परंतु ह्या वर्षी सुद्धा लागलेलो हा. आणि सगळ्यांनी ओझर शाळेतच ॲडमिशन घ्यावं. थंयचे शिक्षक सर ते चांगले भ चांगले होत आणि थंय सुविधा सुद्धा चांगले होत. तर सगळ्यांनी थंयच यावं. आणि शाळेची गाडी आहे तर ती बरा. आणि ही ओझर शाळा आपल्या गावातलीच हा, म्हणून थंयच जावं. त्रेसष्ट पॉईंट साठ टक्के पडले. शी रे, अजून अभ्यास करतोय तेव्हा अजून टक्के पडतो.
तर काय खूप झाले टक्के.
काय खूप झाले मला शिमगो विमगो ठेवून सगळं घरात बसून अभ्यास करू तरी इतकेच पडले. तो हेमांग परत माझ्या घराकडे नुसतं येऊन सांग माका चल शिमगे चल शिमगे, जाऊ कसो, दहावीची परीक्षा इली.
बरं हो. आणि मी घरात राहताना राहून ते काम अभ्यास बिभ्यास करी.
मग मेले सगळ्याच चुकला माका मेले, ते होळी एकाव जाऊक नाही मेले मी.
काय या
अरे जमरसूनच होई नेले मी.
बरोबर बरोबर भारी.
चल मग काय करतो चल.
जाऊ दे, चल जाऊ.
आता आम्ही लो आमच्या वाडीत, परब वाडीत, तर आम्ही आता पेढे वाटूक जातो.
आता आम्ही आलो नाना म्हणजे श्रीकृष्ण परब यांच्या घरी. नाना, ते तुम्हाला दहावी मध्ये पास झाला तुमचं. पाया पडतोय.
Thank you.
अन्न पाया पडतोय.
पाया पडते हो. मी उद्या येतोय पेढे. आता आम्ही लो उदय काकांकडे, ते म्हणजे मालवणचे सभापती आणि आमचेच का आमचीच काकी ही अ, सरपंच काकी कांदळगावची, ती भारीचा सगळी कामं पटापट होत निसती.
चल.
पेढे घेऊ, पास झालो.
उद्या
अभिनंदन.
ओ ताता बनू ताता आम्ही लो ताता बांकडे पेढे देव म्हटले देजा पेढे.
चल.
हा,
आता बाबा माझे पेढे.
तुझे पेढे मी पेढ्याच
होय.
चला मग चला.
वाटलो आणि गुंजा तू.
तर आता आम्ही इलो बापजी काकांकडे, ते म्हणजे बापजी परब आमच्या वाडीतले आमचे परब उत्कृष्ट मंडळाचे अ, अध्यक्ष.
आमका जेव्हा तुम्ही माय धावानी बाकीच्या पुढचा पुढे तितके तुझे
ओ पास झालं उद्या येतोय मी बेडे.
मग तू किती माईने फिरतो पकडी.
हे आमचे नरेश परब ओंकारचे मित्र.
आणि
हा परब.
आंगणे आंगणे सॉरी आंगणे.
आणि हे आम-
ते पेढ्यान नाही बघायचा दोघांकडून.
हा, या दोघांनी आमका पेढे दिले आणि आमका पेढे नको असत, आमका दोन बॉयलरचे
हा माय मी मी पण उद्या
मागे राहा, मागे राहा.
कोंबडे हवे असत, ते त्या दोघांनी
अर्ध किलो पेढे आणून तुमच्या वहिनी
हा, चल, चल,
देऊचे असत.
उद्या
चल.
हा जमाचा नाही पेढ्यान जमणार नाही.
दोन तलगा देऊ होई, नाही तर आमका जमणार नाही.
आज आम्ही इलो होतो बंडू बंडू काकांकडे, ते म्हणजे बंडू अ, बंडू आंगणे. हो पेढे देऊ किलो आवडलो पास झाला उगे काकी. हो घे बाळा काकी. आता आम्ही इलो बाळा काकांकडे. बाळा काका काय घरात दिसनच नाहीत माका, म्हणून आम्ही आता बाळ्या बाळा काकी या सीमा काकी या त्यांच्या आता पेढे देऊ. मी पास झालो.
वा, thank you. वा, अभिनंदन अभिनंदन.
म्हणजे व्हिडिओ.
असेच यशस्वी होत जा.
देव बरा करू.
हो बाळा पाया पडतो.
ओंकार उभा
हो, काय करतात ते?
चला चला. आता इलोय मी माझ्या मामाच्या घरात
म्हणजे
अशोक.
आणि आज पेढे देऊ किलो वडले पेढे दे. आम्ही पास झालो. हे आमचे टेक्निकल गुरुजी नवीन नवीन प्रयोग करीत असतो काय ना काय माशांचे. आता आम्ही इलो विजय काकांकडे.
अरे अभिनंदन अभिनंदन.
हे आमचे गुरुजी म्हणजे अनिल परब यांच्याकडे
हा हा हे आमचे गुरुजी, हे आमचे इजा काका
तसेच आमचे इजा काका म्हणजे मंडळाचे खजिनदार.
ते खजिनदार.
यांच्याकडे
चांगले मिळाले.
हो
किती मिळाले?
ही आमची नानी, नानीकडे पेढे देते.
ए, तुला किती मिळाले?
त्रेसष्ट
अरे वा वा, मस्त. तुला किती मिळाले?
सेवन्टी.
अरे वा वा.
आता आम्ही आलो गुंट्याच्या घरी म्हणजे संख्या आतेकडे. आता संख्या आतेकडे दहावीचे पेढे देऊया आणि
म्हणजे आहे मी पास झालो. आणि सांग अभ्यास बिभ्यास कसं केलंय तो व्हिडिओ बघून.
काय सांगितलं बाबा, तुझ्या माझ्यासाठी मोठा हेच केलंस रे बाबा. खरोखरच तुका मी ह्या करीन. काय माहिता तू नाही किंवा काय नाही, आमका काय मग इंग्रजी शि शि- शिकलव नाही आम्ही, त्याच्यामुळे आपण काय करू शकलो नाही. तू तुझ्या ह्याना डोक्यानंच केलं, पण माझ्या बदामाचा फायदो झालो ह्यो. मी नक् नक्कीच ते रामेश्वराचे आणि स्वामींचे न खूप आभार मानतोय. आवडला नाही तर लाईक करा आणि त्यांका सरप्राईज द्यावा.
आता आम्ही इलो राजू काकांकडे. ते ते सुद्धा एक शाळेचे शिक्षक होत. पाय पड.
वा वा वा, छान छान छान, यशस्वी हो. आता हात पहिला मिळलं असं काय.
हे आमचे स्वप्न.
अण्णा अण्णाची उद्या
अभिनंदन.
Thank you.
पुढे पुढे चांगला काम करा.
हे दादा पाया पडतो.
हे आमचे वायरमॅन स्वप्नील परब, स्वप्नील चव्हाण, सार्वी सर्वांचे मालक.
साऊंड सर्व्हिसचे मालक.
उद्यो उद्योजक.
आणि ह्यो गणेश परब.
हे अभिनंदन, दोघांचा पण अभिनंदन.
कडे पेढे देतो आणि काय बोलतो.
पास झालो बस.
काय झालं?
हो, बोला असा का
हे देतो.
पडे पडले.
मुंबई कधी जातो?
एकच.
हो रे बाबा. अरे काय,
आता आम्ही इलो प्रवीण काकांकडे. प्रवीण काका खय खंय दिसनच नाही.
प्रवीण काका गेले हे का मुंबई?
पेढे जाई का हे पास झालो आम्ही.
अरे किती टक्के पडले?
Seventy eight.
आणि तू का रे बोके?
त्रेसष्ट पॉईंट साठ.
ह्या नमस्कार मित्रांनो, या Rameshwarak kalji ह्या यूट्यूब चॅनल नसून आपल्या ह्या कुटुंब असा, या कुटुंबाचे सदस्य दोन हजार नऊशे झालेले आहेत. तसेच आपल्या हे सदस्य दहा हजारांना नेवचे असत, म्हणून तुम्ही सगळ्यांनी आपल्या नातेवाईकांका, मित्रमैत्रिणींका ह्या सगळ्यांका सांगून शेअर करायचा आणि सबस्क्राईब करून आपले हे सदस्य वाढवचे असत आणि ही प्रयत्न आपले पुढे जाऊसाठी प्रयत्न करीत राहावा.
बघा, ह्या आमचा चॅनल आहे आणि ह्या सबस्क्राईबचा बटन आहे. हय सबस्क्राईब केल्यार का आणि हय ऑल करा ही बेल हा ती, आणि त्या बेलने ऑल केल्यार आमचे सर्व चॅनलचे नोटिफिकेशन तुमका येत राहतले.